फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
कल शाम को आ रहा हूँ, वो बना के रखना.
त्या संस्कृत विदुषीला आधी कॉल कर, ऍड्रेस विचार तिला.
मला तिथे घेऊन जाणार असशील ना तर मी अजून थोडा वेळ थांबायला तयार आहे.
नाही ना, बघा ना कुठे जाऊन बसली ही संपी, फोन पण लागत नाहीये.
आता पुढे.
कॉल का घेत नाहीये ही संपू?
लागला कॉल, लागला.
अगं उचल ना फोन संपे.
घरी वहिनींना फोन करून बघ, त्यांना माहित असेल कदाचित कुठे गेली आहे ती.
अहो वहिनीने जरी आपल्याला सांगितलं तरी आपण संपेला शोधत जाणार आहोत का तिकडे? काही बोलता हो तुम्ही.
विद्यू, अर्धा तास झाला आपण इथेच बसून आहोत. आधी माहिती असतं तर मी जरा पुरणपोळी तरी खाऊन घेतली असती.
हं? घाई घाई करत निघायची काय गरज होती?
ए घाईवाली, ती तुझी संपी कुठे जाऊन बसली आहे ती बघ आधी.
कुठे म्हणजे?
हं?
उगाच उंडारायला जात नाहीये आमची संपी.
हो ते खरंच आहे म्हणा. एक तर त्या बिचाऱ्या विद्यार्थ्यांना पकवत असेल, नाहीतर त्या जयदीपला.
ऐकलंय हा मी, आणि आता हे अति होतंय.
अगं म्हणजे मी काही उपहास करत नाहीये, पण कौतुकानेच बोलतोय.
हो.
तू कॉल करत राहा, मध्येच फोन घेतला तर घेतला ना.
करूया ग फुल टू धिंगाणा, दिवानी तुम्ही भी दिवाना, डोक्यामध्ये वाजती या घंटी टनटना.
आत्या. बोल का आत्या.
हा संपे, बिझी होतीस का ग?
अगं नाही, काही नाही. अगं क्लासमध्ये होते मी. झाला आता त्यांच्याकडे चहा प्यायले ना की निघते मग. मग जाता जाता घरी भाजी घेत जाईन.
अगं संपे, आम्हाला त्या स्टुडिओवाल्याचा पत्ता हवा होता ग.
आत्या मी तुला 2 मिनिटात कॉल करते.
2 मिनिटांनी? बरं ठीक आहे.
असं का केलं असेल मी?
असं होतं का संपे कधीतरी?
आज मी पहिल्यांदा आत्याशी खोटं बोललीये.
पण तू असं का केलंस, मला काही कळलंच नाही.
काय वाटत असेल ना तिला?
अरे त्यात काय वाटायचं, आपलं लग्न होणार आहे.
ते बरोबर आहे रे, पण आज जवळजवळ दिवसभर एकत्र आहोत आपण.
त्यांचं सोड, पण आज आपण पूर्ण दिवस एकत्र आहोत याचं तुला नक्कीच गिल्टी फिलिंग येते.
हा रे, ये तो मैंने सोचा ही नहीं. पण असं का होत असेल?
arrangemarriage मध्ये असंच होतं.
तुला रे बरं सगळं माहिती.
<laughs> माझ्या सगळ्या मित्रांमध्ये शेवटचं लग्न होणारा मी एकटाच. मी एवढे वर्ष हेच सगळं ऑब्झर्व करतोय. <laughs> <laughs> तुला आता चिकूला भेटायला जायचं असेल ना?
<laughs> चिकू गेला VCR आणायला, आल्यावर फोन करतो म्हणाला. सो आत्ता माझ्याकडे अजून थोडा वेळ आहे.
अरे वा संपे, बोनस. पण आता आहे ना, आत्याला कॉल करून घे पहिले.
हा. ए पण काय रे, तुला जिमला जायचं असेल ना?
जिम आज कॅन्सल. <laughs> पण तू म्हणत असशील ना तर जातो मी, तसं काही नाही.
<laughs> मला चाललं असतं रे, पण नको, आत्याला कॉल करायचा ना, जाऊया.
संपेला लवकर फोन कर.
अहो ती करते म्हणाली ना, मग करेल.
कधी करणार? टोईंग वाले गाडी उचलून नेतील मग फोन करणार का?
अहो अशी कशी उचलून नेतील, आपण जाऊ ना धावत. ओ ओ आला आला आला.
स्पीकर स्पीकर स्पीकरवर टाक. हाय संपदा, कशी आहेस तू?
अरे काका, गुड इव्हनिंग.
बाळा, आम्हाला की नाही तुझ्याकडून एक ऍड्रेस हवा होता.
हं.
हा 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 हा, सॉरी सॉरी सॉरी. खरं तर ना मी ऍक्च्युली सकाळीच देणार होते, पण गप्पांच्या ओघात विसरायलाच झालो हो.
हम्म.
लगेच घ्या.
हं.
हा, डॉक्टर रितिका पवार, ते लिंक रोडवरचं सिद्धार्थ एन्क्लेव्ह माहितीये ना तुम्हाला?
हं.
एक मिनिट, हा कुठला ऍड्रेस आहे?
तुम्ही मॅरेज काउन्सिलरकडे जाताय ना?
तूच बोल, तूच बोल. आणि पुन्हा जर तिने त्या मॅरेज काउन्सिलरचं नाव काढलं ना तर मी या झाडावर डोकं आपटीन मी.
हं. हं?
चचपणा चढ मुंह चक ठीक चाहिए का ना?
चहिका चहिना जगत चपला चहमीचच नाही.
चगमग चकठी चहेया.
विद्यू, पहिला स्पीकर बंद कर.
हो हो.
आत्या, तुला स्टुडिओचा ऍड्रेस मेसेज केलाय बघ. अगं उगाचच काकांची चेष्टा करत होते ग जरा.
<laughs> छान हं? छान. ठेवते.
<laughs> काय पण.
अहो इंदिरा चौकात जायचंय आपल्याला, चला चला.
चला चला, लवकर चला, लवकर चला, लवकर चला.
अहो गाडी इकडे लावली ना.
अरे हो, ह्या मुलाने नुसता गोंधळ घालून ठेवलाय.
काय हो, काय तुम्हाला कळतच नाही.
तुला कधी स्वप्न पडतात?
कधीतरी.
मला खूप पडतात, विचित्र, एकदम वियर्ड ड्रीम. पण मला असं वाटतं ना की या ड्रीम्स मधूनच कधीतरी मला टेरिफिक गेम बनवण्याची आयडिया येईल.
<laughs>
काय झालं?
अरे तू मला बोलतोस एलियन आहे, आणि मग तू स्वतः काय?
पण नाही, माझा एक प्रॉब्लेम आहे. ह्या गेम्स मध्ये मी कधीच फर्स्ट विनर नसतो, ऑलवेज सेकंड.
नाराज नाही होने का रे छोटे. बघ, गेमिंग तेरा पॅशन आहे, तर मग त्यामध्ये बेटर होण्यासाठी काय करू शकतो याचा प्रयत्न कर ना, आणि मग या प्रोसेसवर कॉन्सन्ट्रेट करायचं. ये प्रोसेस एक बार तू एंजॉय करने लगेगा ना, फिर सब मस्त लगेगा एकदम बापची.
तुला मोटिवेशनल स्पीकर व्हायला काहीच हरकत नाही.
लाईफ का एक्सपिरियन्सच आहे बाबा.
तुझ्या लाईफ कडून काय एक्सपेक्टेशन्स आहेत?
तसं तर काही विशेष नाही, चाललंय ते बरं चाललंय. पण मी काही डिजिटल पेंटिंग्स केली आहेत. मनात अशी सुप्त इच्छा आहे की ह्या पेंटिंग्सचं कधीतरी एक्झिबिशन भरवावं.
मला बघायचे तुझे पेंटिंग्स.
ओ जरूर दिखाऊंगा, why not. ओ नायरचा मेसेज आहे, VCR is waiting. <laughs> काय झालं?
VCR असेल ना रेडी? ते नायर अंकल निराश नाही ना करणार?
अरे अरे मिळेल रे, काय काळजी करतो तू, टेन्शन नको घेऊ.
आता आलंय टेन्शन, काय करू?
<laughs> काहीतरी क्रेझी कर चल.
What?
अरे what काय what. ए भाई जरा गाडी साईडला घे, आवाज वाढव.
What?
अरे what what काय करतो, चल उतर, बाहेर जा आणि नाच. Go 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 go.
जराशी तशी आहे,
फुल ऑफ कॅरेक्टर्स आहे, ओव्हर the top आहे,
साखरेसारखी गोड आहे, मिठासारखी खारी आहे,
थोडी ड्रामेबाज थोडी emotional
Come on come on come on.
आणि चक्रमचा टॅक आहे. family पुरी आमची धुडगुस पार्टी आहे.
Enjoy enjoy enjoy, more crazy more crazy more crazy, come on.
पुरी आमची धुडगुस पार्टी आहे.
चल चल अभी आजा चल.
मामा आहे,
सगळे एकापेक्षा एक सॅम्पल आहे.
family पुरी आमची धुडगुस पार्टी आहे. family पुरी आमची धुडगुस पार्टी आहे.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.